अगदी मनापासून स्वागत आहे. प्रेक्षकांनो, आज आपण या इथे सावळ्याची जणू सावली ह्या मालिकेचे थोडेसे रिव्ह्यू ऐकणार आहोत. प्रेक्षकांनो, इथे पुढील भागामध्ये आपल्याला छान असा जो काही लास्ट एपिसोड आपण पाहिला त्यामध्ये सुंदर असे अपडेट्स आपण पाहिलेले आहेत. जसं की आता जी काही तिलोत्तमा आहे, तिलोत्तमाने मात्र इथे आता सावनी सोबत खूप जास्त चुकीचं केलेलं असतं. खरं तर आता सावली जी आहे तिची वहिनी म्हणजे जयंती जी आलेली आहे, जयंती आणि तिचा दादा जो आहे ते दोघेसुद्धा इथे आलेले असतात. आणि जयंतीला असं वाटत असतं की जो काही सारंग आहे आणि सावली आहेत ह्या दोघांमध्ये पाहिजे तसं नवरा बायकोसारखं नातं नाही आहे आणि त्याच गोष्टीचा मला आता इथे शोध घ्यायचा आहे असं ते इथे बोलत असते. आणि त्यामुळे इथे तिनं आता त्या पण आता सावलीला वाटत असतं की नाही, दादा आणि वहिनीसमोर आपलं आम्हा दोघांचं नातं हे चांगलं आहे असं दाखवावं आणि ती त्याच दृष्टिकोनातून प्रयत्न करत असते. किचनमध्ये झोपलेली असते, पण जेव्हा इथे तिची वहिनी आलेली समजते आणि तिची वहिनी आली आहे ही गोष्ट आता इथे तिला समजल्यावर इथे समजल्याच्या नंतर ती एक गोष्ट इथे पाहत असते की नाही हो आणि नाही, आपण आता इथे असं नको करायला. तेव्हा ती जो सारंग आहे त्याच्या खोलीमध्ये जाते. आता ती सारंगच्या खोलीमध्ये गेल्याच्या नंतर मात्र इथे आता तिला एक प्रश्न पडतो की आता इथे जर ह्या सर्व गोष्टी सारंगने तिला आतमध्ये ओढलेलं असतं, पण आता मात्र इथे जी काही जयंती आहे, जयंतीला असं वाटत असतं की नाही, ह्यांच्यामध्ये ज्या काही गोष्टी आहेत त्या व्यवस्थित आहेत, म्हणून मग ती इथून जायला तयार होत असते. ती जायला लागल्याच्या नंतर मात्र इथे आता जी काही आपली इथे जयंती आहे ती जात असते की तिकडून ऐश्वर्या येत असते. ऐश्वर्याला समजतं की जी काही इथे सावली आहे, सावली मात्र आता याच्या खोलीत आहे सारंगच्या, आणि आपण ती सारंगच्या खोलीत असल्याकारणाने बऱ्याच अशा काही गोष्टी इथे करू शकतो असं इथे तिचं म्हणणं असतं. आणि त्यामुळेच तो ते त्या दृष्टिकोनातून इथे आता ती प्रयत्न करत असते आणि ती लगेचच त्या तिलोत्तमाला जाऊन सांगते. तिलोत्तमा तिथे येते. तिलोत्तमा तिथे आल्याच्या नंतर ती बोलत असते, सारंग मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती, म्हणजे तू हिला तुझी बायको म्हणून स्वीकारलेला आहेस का? मला ह्या गोष्टी अजिबातच मान्य नाही आहेत असं इथे ती बोलते. आणि तू असं कसा वागू शकतोस असं सुद्धा इथे तिच्या मनामध्ये सुरू असतं. त्याचबरोबर आता इथे जी काही तिलोत्तमा आहे, तिलोत्तमा एका गोष्टीचा इथे विचार करत असते, हे सर्व प्रकरण जे आहे ते ह्या पद्धतीने नाही होता कामा पाहिजे आणि हे जर असं झालं तर मग मात्र काय करायचं हे मला कळत नाही. म्हणूनच तिलोत्तमा खूप जास्त रागराग करते, चिडत असते, काय करावं तिला समजत नसतं. तिचा जो काही स्वाभिमान आहे तो दुखावलेला असतो, कारण तिला काळा रंग, गरीब लोक ह्याबद्दल खूप जास्त तिटकारा असतो. तिला ती लोकं अजिबातच आवडत नसतात आणि तिला ती लोकं अजिबातच आवडत नसल्याकारणाने आता इथे या पद्धतीने सर्व काही इथे होत असतं. आता मात्र ह्या सर्व गोष्टी या पद्धतीने झाल्याच्या नंतर जी काही आता तिलोत्तमा आहे ती रागरागच फार्म हाऊसकडे जायला निघालेली असते. जो सारंग आहे तो तिला म्हणत असतो, नाही तिकडे जाऊ नकोस. सर्वजण तिला अडवत असतात, बाहेर जाऊ नकोस, या घरातून जाऊ नकोस, पण ती कोणाचं काहीच ऐकत नाही आणि तिकडे जाते रागराग. ती तिकडे गेल्याच्या नंतर आता जयंतरावांना माहिती असतं की इथे आता तिलोत्तमा ठीक आहे, ती तिकडे गेलेली आहे, त्यामुळे इथे काळजी करण्याचं काही कारण नाही वगैरे वगैरे ह्या सर्व गोष्टी इथे ती बोलत असते. <clears throat> आता तिनं ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र म्हणजे काही तिलोत्तमा आहे तिच्या मनामध्ये एक विचार येत असतो की नाही, आपण आता इथे काही जरी केलं तरीसुद्धा इथे ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या या पद्धतीने इथे नाही व्हायला पाहिजे, असं इथे तिचं म्हणणं असतं. आणि त्याचबरोबर ह्या सर्व काही ज्या गोष्टी आहेत त्या या पद्धतीने झाल्याच्या नंतर आता जी काही तिलोत्तमा आहे तिलोत्तमाला खूप राग आलेला असतो. इकडे मात्र सावलीला असं वाटत असतं काही जरी झालं तरीसुद्धा ज्या काही आईसाहेब आहेत त्या इथे घरी आल्या पाहिजे आणि एक या घरची सून म्हणून मला ह्या घरातलं जे काही वातावरण आहे ते इथे व्यवस्थित झालं पाहिजे, असं इथे तिचं म्हणणं असतं. आणि ती त्याच दृष्टिकोनातून इथे सर्व प्रयत्न करताना दिसत आहे. आता प्रेक्षकांनो, ह्याच्या काही गोष्टी आहे त्या इथे या पद्धतीने होत असताना मात्र ती एका गोष्टीचा इथे विचार करत असते की नाही, आपण आता इथे काही जरी झालं तरीसुद्धा असं इथे व्हायला नको वगैरे वगैरे असं इथे ती बोलत असते. आता प्रेक्षकांनो, सर्वात महत्त्वाची एक गोष्ट झालेली असते. दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते आणि दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असताना आता इथे आता दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असताना आता इथे जो काही सारंग आहे तो इथे घ्यायला चाललेला असतो आणि सारंग इकडे घ्यायला गेल्याच्या नंतर जयंती मात्र मुद्दामूनच तिलोत्तमाचा राग ओढावून घेण्याचं इथे तिचं काम असतं. आता राग ओढून घेण्याचं काम काय असतं प्रेक्षकांनो, तर इथे तिला दुसरं तिसरं काही करायचं नसतं. तर आता तिला इथे मुद्दामूनच तिलोत्तमाचा राग काय आहे? जर आपण ह्या पद्धतीने ते हळदी कुंकू वगैरे केलं तर मग मात्र तिलोत्तमा काय करत असेल, ह्या सर्व गोष्टी इथे तिला पाहायच्या असतात. आणि ह्या सर्व गोष्टी इथे तिला पाहायच्या असल्या कारणाने आता बऱ्याच काही गोष्टी अशा प्रेक्षकांना इथे होत असतात. आता ह्या सर्व गोष्टी ह्या पद्धतीने झाल्याच्या नंतर मात्र जी काही तिलोत्तमा आहे, तिलोत्तमा एका गोष्टीचा इथे विचार करत असते, हे सर्व ह्या पद्धतीने इथे होता कामा नये. आता सारंग तिकडे गेल्याच्या नंतर तिची चिडचिड होते. तुला इथे कोणी बोलवलं? मी फक्त ऐश्वर्याला इथे बोलवलं होतं, मग तू इथे का आलास? तुझा आणि माझा काहीच एक संबंध नाही आहे. ह्या सर्व गोष्टी ती बोलत असते. आता तिनं ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र सारंग तिची हात जोडून माफी मागत असतो, प्लीज आई तू चल. आणि तेव्हा तिलोत्तमा बोलत असते, तुझी हिंमत कशी झाली त्या मुलीला तुझ्या खोलीमध्ये घेऊन जाण्याची? तू समजतोस कोण स्वतःला? तुला ती मुलगी बायको म्हणून तू तिला स्वीकारलेला आहेस का? ह्या सर्व गोष्टी इथे आता तो बोलत असतो. तेव्हा आता जो सारंग आहे तो बोलत असतो, नाही आई, तुला काहीतरी चुकीचा गैरसमज होतोय, तू समजतेस तसं काहीच नाही आहे. ह्या सर्व गोष्टी इथे आता ती बोलत असते. आणि तिने ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र म्हणजे काही तिलोत्तमा आहे ती बोलत असते, मला ती मुलगी घरातच नकोय. इकडे मात्र जयंतीने खूपच तयारी केलेली असते, हळदी कुंकाचा घाट घातलेला असतो, नुकतीच संक्रांत झालेली असते म्हणून सावलीची पहिली संक्रांत आहे आणि सावलीची पहिली संक्रांत असल्या कारणाने इथे आता जो काही हळदी कुंकाचा घाट आहे तो इथे तिने घातलेला असतो. आणि हळदी कुंकाचा घाट घातल्याच्या नंतर घरातल्या लोकांना खूपच मोठा त्रास झालेला असतो. आणि त्याचबरोबर हे सर्व काही या पद्धतीने झाल्याच्या नंतर आता इथे त्या विचार करत असतात, काही जरी झालं तरीसुद्धा आपल्याला इथे हे सर्व काही याच पद्धतीने करावं लागणार आहे. आपण कितीही नाही म्हटलं तरीसुद्धा आपण एक गोष्ट इथे ह्याच पद्धतीने करायची आहे. म्हणजे की आता इथे असं काही जरी झालं तरीसुद्धा आपण एक गोष्ट इथे नक्कीच करू शकतो. आणि त्याचबरोबर इथे आता प्रेक्षकांनो जी काही तिलोत्तमा आहे, तिलोत्तमा इकडे आडेवेडे घेत असते, तर इकडे दुसऱ्या बाजूला सावलीला छान काळ्या रंगाची साडी, हलव्याचे दागिने वगैरे घातलेले असतात. तेव्हा इथे सर्वांना आश्चर्य वाटत असतं, घरातील इतर सदस्यांना. पण आता सावलीकडे काहीच पर्याय शिल्लक नसतो आणि सावलीकडे काहीच पर्याय शिल्लक नसल्या, पंखा बंद कर आणि दरवाजा बंद कर. सावलीकडे काहीच पर्याय शिल्लक नसल्या कारणाने आता इथे तिला ह्या सर्व गोष्टी याच पद्धतीने कराव्या लागणार असतात. आणि त्याचबरोबर आता सर्वात महत्त्वाची गोष्ट झालेली असते प्रेक्षकांनो, आणि ती म्हणजे की इकडे आता जयंती फक्त आणि फक्त तिलोत्तमाची येण्याचीच वाट बघत असते. तर इकडे कसं बसं सारंगने मनवलेलं असतं तिलोत्तमाला आणि त्याचबरोबर तिलोत्तमाला मनवल्याच्या नंतर इथे एक गोष्ट झालेली असते आणि ती म्हणजेच की सारंग आता तिलोत्तमाला घेऊन आलेला असतो. इकडे मात्र हळदी कुंकाचे खूप सारे खेळ इथे जयंतीने ठेवलेले असतात आणि खूप सारे खेळ इथे जयंतीने ठेवल्याच्या नंतर आता जी काही तिलोत्तमा आहे ती घरात येते. घरात आल्याच्यानंतर हे सर्व पाहिल्याच्यानंतर तिला खूप मोठा धक्का बसतो. ती जोरातच ओरडत असते, <clears throat> हा सर्व काय प्रकार आहे, त्यासोबत तुझी हिंमत कशी झाली हे सर्व काही करण्याची, हे कोणी केलेलं आहे, हे ज्याने कोणी केलेलं आहे त्याने हे पटकन आटपून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर इथे एका मिनिटाच्या आतमध्ये इथे हे काहीच दिसलं नाही पाहिजे असं इथे तिलोत्तमा जोरातच ओरडून बोलत असते. आता तिलोत्तमाने ह्या गोष्टी इथे बोलल्याच्यानंतर ज्या काही हळदी कुंकाला बायका आल्या होत्या त्यासुद्धा निघून जातात आणि त्यांच्यासोबतच इथे जयंतीसुद्धा निघून जाते. आता ह्या रागाला बळी पडते ती म्हणजे आपली सावली. सावलीनं तर इथे काहीच केलेलं नसतं, ते सर्व केलेलं असतं तिच्या वहिनीने. आणि तेव्हा आता सावलीकडे पर्याय शिल्लक राहत नाही आणि तिथून ती बाहेर पडते. पडता क्षणी इथे आता तिलोत्तमा तिच्यासमोर येते. का माझ्या मुलाच्या आयुष्यात आलीस, का माझ्या घराचं सगळं तू सुख हिरावून घेतलंस, कशामुळे तू हे सर्व काही केलं आहेस? एक ना अनेक प्रश्न आता इथे तिलोत्तमा तिला विचारत असते. माझ्या मुलाच्या आयुष्यातून तू निघून जा म्हणून तिला धक्के मारून घराच्या बाहेर काढते. तेव्हा आता इथे सारंगसुद्धा ना कोणी बोलू शकला ना कोणीच काही. आणि तेव्हा आता इथे हा माझा फायनल निर्णय आहे, या निर्णयावर कोणी काहीच बोलणार नाही असं इथे तिने स्पष्ट सांगितलेलं असतं. तर आता प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन सोबत डेली मालिकांचे रिव्ह्यू जर तुम्हाला जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील, ऐकायचे असतील तर आपलं Mira's Voice channel subscribe करा. Mira's Voice channel subscribe करून बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर क्लिक करा. तर पुन्हा भेटूया तशाच एका छान आणि इंटरेस्टिंग अशा एपिसोडसोबत, अपडेटसोबत. <clears throat> तोपर्यंत तुम्ही पाहत राहा Savlyachi janu hi savali. भेटूयात पुढील भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.